नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर, म्हणजे तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया.
बोर्डेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव वीस रुपये ते पन्नास रुपये. बोर्डेकच्या आज पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे. गुलछडी बाजारभाव दोनशे साठ रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे.
ते गिरायक आले पोरग पोरग वारलेलं गिरायक आले. जा की मॅडम, तुम्हाला तुम्हाला जायचं जा की, माझा फोन घेऊन जा मग बाजार असं आले ना रे.
शेवंती बाजार ऐश्वर्या येलो शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज शेवंती पुणे मार्केटमध्ये विकलेली आहे.
जरा टकडं आले. पोरग वारलेलं मला
भाग्यश्री शेतकरी मार्केटमध्ये उपलब्ध नाही.
डोकं दुखतंय.
पौर्णिमा व्हाईट शेवंती ऐंशी रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे.
ते काय खाल्लं?
पार्सली पाला गड्डी दहा रुपये ते बारा रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ॲस्टर बाजारभाव शंभर रुपये ते एकशे साठ रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू ऐंशी रुपये ते शंभर रुपये. पिवळा झेंडू ऐंशी रुपयापासून एकशे वीस रुपयापर्यंत. लाल झेंडू ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो. गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया वीस रुपये ते चाळीस रुपये प्रति गड्डी आज सोप्याची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच एकशे सा चाळीस रुपये ते एकशे साठ रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे. कापरी बाजारभाव शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज कापरी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. जरबेरा पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति बंच. कार्नेशन शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति बंच. गुलछडी काडी डबलची एकशे वीस रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रति बंच. पिंक डीजी चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति बंच. कामिनी दहा रुपये ते पंधरा रुपये प्रति बंच आज कामिनी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. बोर्डेस गुलाब तुकडा ऐंशी रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति बंच आज शोभिवंत सूर्यफुलाचे पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे.
सोनचाफा बाजारभाव वीस रुपये ते पंचवीस रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये जुई उपलब्ध नाही, काकडा मार्केटमध्ये चाललेला आहे आता. जिप्सोफिला दोनशे रुपये ते दोनशे पन्नास रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिलाची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. लिली बंडल तीस रुपये ते पस्तीस रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज बिजली पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. स्टॅटस दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची वीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. पौर्णिमा येलो शेवंती ऐंशी रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच एकशे चाळीस रुपये ते एकशे साठ रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब पुणे मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजी दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. काकडा बाजारभाव पन्नास रुपये ते साठ रुपये श- शंभर ग्रॅमचा पाऊच काकड्याचा आज पुणे मार्केटमध्ये विकलेला आहे. धन्यवाद.